नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगाने, शालेय शिक्षण विभागाच्या अनुषंगाने खूप महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण बैठक ही शिक्षणमंत्री महोदयांनी बोलवलेली होती. कदाचित याची आपल्याला कल्पना असेलच. आज जी सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान जी बैठक बोलवलेली होती ती विविध शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांशी होती. विविध विभागातल्या जे काही शिक्षक भरती किंवा शिक्षण विभागाशी संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी ती बैठक होती. त्यासोबतच शिक्षण उपसंचालक राज्यभरातील सगळ्या विभागाचे <clears throat> समक्ष आयुक्त लेवलवरचे अधिकारी, सगळ्या अधिकाऱ्यांशी ती बैठक झालेली. त्या बैठकीमध्ये मित्रांनो शिक्षक भरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची त्या बैठकीमध्ये हा विषय होता की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे कशा पद्धतीनं त्याचं नियोजन असेल, कशा पद्धतीनं त्याची रूपरेषा असेल, या संदर्भामध्ये निर्देश त्या ठिकाणी, नियम अटी सगळ्या गोष्टी त्याचं नियोजन करून त्या ठिकाणी देण्यात आले, त्याच्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुळामध्ये शिक्षक भ या जे सकाळची बैठक झाली त्या बैठकीला शिक्षणमंत्री महोदय उपस्थित होणार होते. मात्र त्यांना अचानक वेळेनुसार काम आल्यामुळं कामाच्या ओघाने ते त्या बैठकीला उपस्थित होऊ शकले नाहीत. मात्र आयुक्त जे काही आपले सूरज मांढरे सर आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या पुढाकाराने ती बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा त्या संदर्भामध्ये शिक्षक भरतीला अनुसरून असा की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये संध्याकाळी आंतरजिल्हा बदलीचा पूर्ण टप्पा पूर्ण होणार आहे आणि आज कुठल्याही पद्धतीनं जे आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र होते त्यांना मेल जाणार आहे. आज त्या बैठकीमध्ये त्या अनुषंगाने चर्चा झालेली आहे. आणि दुसरी की आपल्या ज्या शिक्षक भरतीच्या जाहिराती आहेत ते नेमकं किती आहेत हे आकडा आता नाही, मात्र जाहिराती किती येणार आहेत याचा एक प्राथमिक अंदाज मी तुम्हाला सांगितलेला आहे. वीस ते एकवीस हजार जागा या जाहिरातीच्या असतील आणि त्याच्यामध्ये कपात जर झाली समजा तर त्या अठरा हजारच्या आसपास जागा असतील. शिक्षक भरतीच्या जाहिरातीच्या अनुषंगानं सुद्धा आज त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. त्या बैठकीला आपले डी वाय डीचे सगळे उपसंचालक होते. आता डी वाय डीला उपसंचालक अधिकारी का उपस्थित होते तर मुळामध्ये नऊ ते बारा खाजगी संस्थांच्या जाहिराती त्या ठिकाणी अपलोड झालेल्या नाहीत. पुढील ते तीन ते चार दिवसामध्ये त्यांना टॅब उपलब्ध करून देणार आहेत आणि त्याच्यानंतर त्यांना जाहिराती त्या ठिकाणी अपलोड करायला देण्यात येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो नऊ ते बाराच्या याच्यापूर्वी काही त्या ठिकाणी खाजगी संस्थेच्या त्या ठिकाणी जाहिराती अपलोड झालेल्या होत्या, मात्र नऊ ते बाराच्या पुष्कळशा तिथे अपूर्ण होत्या आणि त्यांना सरळचे प्रॉब्लेम्स येत होते, त्यामुळे त्यांना टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये जे संभाजीनगरचे शिक्षण उपसंचालक साहेब साबळे सर आहेत त्यांनी जे एकशे चौपन्न बेकायदेशीर बनावट जे काही परभणीमधले शिक्षक होते तर त्यांचं ते जे काही पद स्थापना होती ते कॅन्सल केलेली आहे. खूप मोठं या शिक्षण क्षेत्रामधलं काम होतं, त्यामुळे त्यांचं पण त्या ठिकाणी कौतुक करण्यात आलेलं आहे.
सोबतच आज पुढील एक आठ दिवस त्यांना मॅक्स असं तारीख दिलेली आहे की पुढील आठ दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी जे काही आज आंतरजिल्हा बदली झाल्यावर जे काही रोस्टर्स येईल त्याचं अवलोकन करून जाहिराती त्या ठिकाणी प्रसिद्ध करायला सांगितलेल्या आहेत. हे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो. थोड्या वेळाखाली माझा अधिकारी वर्गाशी चर्चा झाली, त्यानंतर नेटवर्क इश्यू होता म्हणून मी तुम्हाला तात्काळ बैठकीचं त्या ठिकाणी इतिवृत्तांत सांगू शकलो नाही, पण सविस्तर माझं चर्चा झाली त्यानंतर मग हे तुम्हाला मी या संदर्भामध्ये सांगतोय. बाकी शिक्षक भरती वगळता खूप विज्ञान प्रदर्शन सुरू आहे पुण्यामध्ये, तर त्या अनुषंगाने पण त्या ठिकाणी प्रकल्प अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, नियोजन झालं. या सगळ्या बाजूने शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आणि जे काही क्लस्टर शाळा होत आहेत त्याचा पण अहवालाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी शिक्षक भरती आणि या इतर शैक्षणिक विभागातल्या विविध विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली. महत्त्वाचा आपल्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा विषय हा की शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आंतरजिल्हा बदली होईल आणि पुढील आठ दिवसामध्ये आपल्या पवित्र पोर्टलला जाहिराती येतील. बाकी आता काही लोकांचं सर्टिफिकेशन बाकी आहे, सेल्फ सर्टिफिकेशन, तर त्यावर सुद्धा त्या ठिकाणी तोडगा निघणार आहे मित्रांनो. ही आहे सगळ्यात महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलला अशीच अधिकृत आणि जलद माहिती आपल्याला या चॅनलमध्ये पुरवल्या जाते. आणि याच्यापेक्षा अजून काही वेगळं जर चर्चा यापेक्षा वेगळी चर्चा झाली नाही, मात्र एवढं त्या ठिकाणी अपडेट झालेलं आहे. आता निश्चिंत राहा मित्रांनो की पुढील आठ दिवसामध्ये आपल्या शिक्षक भरतीच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये जाहिराती येणार म्हणजे येणारच आहेत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.